टीकेची झोड उठल्यावर संजय गायकवाडांना उपरती. वादग्रस्त वक्तव्यानंतर संजय गायकवाडांनी केली सारवासारव. संजय गायकवाडांवर पक्ष कारवाई करणार का, आदित्य ठाकरेंचा सवाल. इथं निष्पाप हिंदूंना भाषा विचारून चोपलं जात आहे, आशिष शेलारांकडून मनसे कार्यकर्त्यांची दहशतवाद्यांशी तुलना. शरद पवारांच्या पुढाकारामुळे शेतकरी दाम्पत्य झालं कर्जमुक्त. लातूरमधील वृद्ध दाम्पत्याकडे कर्जाची रक्कम केली सुपूर्द. लक्ष्मण हाकेंनी अजित पवारांची सात दिवसांच्या आत माफी मागावी, अन्यथा कोर्टात खेचू, राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा इशारा. तर बच्चू कडूंचं सात बारा कोरा यात्रा आंदोलन होणार सुरू. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचा लढा, बच्चू कडू यांनी केली घोषणा. पुण्यातील आझम कॉलेजच्या कॅम्पसमध्ये विद्यार्थ्यांनी घातला राडा, कोयते आणि हातोड्यानं केली मारहाण, दोन जण मारहाणीत जखमी. गोदामाईच्या पाणी पातळीमध्ये प्रचंड वाढ, गंगापूर धरणातून विसर्ग वाढवला. आषाढी एकादशीनिमित्त चंद्रभागा तीरी वैष्णवांचा महापूर, विठुरायाच्या नामघोषामध्ये वारकरी तल्लीन.